बोला जय श्रीराम, बोला जय श्रीराम. धन्यवाद. आजच्या अतिशय अशा ऐतिहासिक सोहळ्याच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आणि त्यातल्या त्यात वरुण राजाची साक्ष आपल्याला लाभते आणि त्याच्यामुळे हा एक चांगला दुग्ध शर्करा योग आहे. ज्या माऊलीने स्वराज्याच्या ठिणगीला आपल्या कुशीतून जन्म दिला अशा तत्वशील, सत्वशील आणि पुण्यशील राजमाता जिजाऊ मासाहेब त्यांच्या सत्वाला, तत्वाला आणि पुण्यत्वाला सत्यात उतरवले असे राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज आणि जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीवादी राष्ट्राची ज्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव आपल्याला माहीत आहे, परिचित आहात आपण, की एक महापुरुष म्हणून ज्यांनी आपल्या सर्वसामान्य माणसाला अधिकार दिला असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उज्ज्वल, जाज्वल्य आणि उदात्त अशा प्रक्रियेचे, शिक्षण प्रक्रियेचे जन्मदाते महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासह सर्व मान्यवरांना मी ह्या ठिकाणी मानवंदना करतो आणि सन्माननीय व्यासपीठाची परवानगी घेऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करतोय. मित्रांनो, दोन हजार चौदाला ह्या देशामध्ये क्रांती झाली आणि या देशातल्या जनतेने एक झंझावत निर्माण करून सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या राष्ट्राने एक निर्णय घेतला आणि या निर्णयाचं स्वागत म्हणून बसून घ्या खाली, पाऊस आपल्या स्वागतासाठी झालेला आहे आणि एक सर्वसामान्य जनतेच्या हिताचं सरकार केंद्रामध्ये स्थापित झालं आणि त्याच नंतर दोन हजार चौदाला राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसची कारकीर्द आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या पाच वर्षाच्या काळा कार्यकाळामध्ये केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये रा-, दोन्ही सरकारांनी अतिशय चांगली भरीव कामगिरी करून विकासाची गंगा सर्वसामान्य माणसाच्या घरापर्यंत पोहोचवली.
केंद्र सरकारचा उद्देश अंत्योदय होता, सामान्य माणसापर्यंत सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे आणि त्या दृष्टीने केंद्र सरकारचं जे मार्गदर्शन होतं त्याच धर्तीवर राज्य सरकारने मागच्या दोन हजार चौदा ते एकोणावीस मध्ये काम केलं. दोन हजार एकोणावीसला परत भारताच्या जनतेने क्रांती केली आणि आदरणीय नरेंद्रजी मोदी यांना देशाचं पंतप्रधान केलं आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आली. परंतु दुर्दैवाने थोडे निर्णय चुकले, परंतु दोन अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये परत महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आली. मला सांगताना आनंद वाटेल की दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेमध्ये मी अनेक भागांमध्ये ज्या ज्या ठिकाणी भाषणं केली त्या भाषणांमध्ये माझा एकच शब्द होता की मला भुसे साहेबांनी एक शब्द सांगितलेला होता की दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत malegaon विकासाच्या बाबतीत इतिहासामध्ये अशी नोंद होईल की malegaon हे केवळ नुसतं हातमाग उद्योगाचं शहर राहणार नाही, तर एक विकासाचं पर्व असलेलं शहर असेल आणि चांगल्या चांगल्या प्रतीचा विकास ह्या malegaonमध्ये झालेला असेल. आणि मी या अडीच तीन वर्षाच्या कार्यकाळामध्ये बघतोय की खरोखर एक हातमाग उद्योगाचं शहर राहिलेलं नसून एक अतिशय प्रगतिशील असं शहर म्हणून या malegaonचा नावलौकिक झालेला आहे. खऱ्या अर्थाने खूप चांगल्या पद्धतीने विकासाची गंगा malegaonमध्ये चालू आहे आणि malegaon हे सर्व क्षेत्रामध्ये आघाडीत असताना आज ज्या वास्तूमध्ये आपण सगळेजण उपस्थित आहोत, malegaon केवळ हे उद्योगपुरतंच किंवा विकासापुरतंच मर्यादित राहिलेलं नसून एक मोठी शिक्षणाची पंढरी म्हणून malegaonचा नावलौक नावलौकिक आज या कृषी महाविद्यालयाच्या रूपाने आपल्याला झालेला दिसतोय. म्हणून मी सन्माननीय दादासाहेब भुसे यांचं या ठिकाणी आपल्या तमाम मालेगावकरांच्या वतीने या ठिकाणी खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतोय. आणि एक गोष्ट सांगून मी आपला सगळ्यांचा निरोप घेतोय, तुमच्या आमच्यासारखा सामान्य कार्यकर्ता नेहमी संघटनेच्या कामामध्ये हिरिरीने भाग घेत असतो, प्रामाणिकपणे काम करत असतो. malegaonमध्ये ह्या संघटनेचाच खरा पद्धतीने दादासाहेब भुसेंनी सर्वसामान्य माणसाची नस ओळखून त्याच्या सुखदुःखामध्ये नेहमी सामील राहिले. असेच एका व्यक्तीने एका सावकाराकडे कामाला सुरुवात केली आणि पंचवीस तीस वर्ष त्या सावकाराकडे त्याने अतिशय इमानदारीने काम केलं. पंचवीस तीस वर्षाच्या कार्यकाळानंतर त्या सावकाराची मुलं बाळं मोठी झाली आणि सावकाराला वाटलं की आता मुलं कमवायला लागलेली, आता आपण शांत बसलं पाहिजे, घरी बसून काहीतरी कमवलं पाहिजे, थोडंफार जेवढं होईल तेवढं, आणि आरामाचं जीवन जगलं पाहिजे. सावकाराने मालकाकडे सावकाराकडे तो नोकराने जायचं ठरवलं. नोकराने ठरवल्यानंतर नोकर सावकाराला भेटला.
आणि सांगितलं की सावकार साहेब, माझं वय झालं तीस वर्ष तुमच्याकडे मी इमाने इतबारे काम केलेलं आहे, आता माझी मुलं करती झालेली आहेत, माझी इच्छा आहे की माझा आत्तापर्यंतचा थोडाफार राहिलेला हिशोब जो असेल तो हिशोब तुम्ही लावून द्या आणि मला आरामाचं जीवन जगू द्या. सावकाराने सांगितलं काही हरकत नाही, तुम्ही माझ्याकडे इतके वर्ष काम केलेलं आहे, पण थोडा दिवस समजून घ्या. आता त्या बिचाऱ्याला ज्याने काम केलेलं होतं त्याला राग आला की मी तीस वर्ष या माणसासाठी घातली आणि हा माझी शेवटची इच्छा पूर्ण करू शकत नाही. त्याला संताप आला, पण त्याला वाटलं की जर कधी मी जास्त संताप केला तर माझा पैसा बुडून जाईल. शेवटी तो विनवणी करतो आणि सांगतो की साहेब किती पैसे झाले असतील ते तरी सांगा. सावकार सांगतो तुमचे एक लाख वीस हजार रुपये झालेले आहेत. ठीक आहे, कधी देणार? पंधरा दिवसानंतर तुमचे पैसे परत करतो. तो नोकर पंधरा दिवस कसं काढायचे? आता तर मी निर्णय घेतला होता, सावकाराने मला का निर्णय बदलायला लावला? तो मनात तनपन करायला लागला. परत एके दिवशी त्याने विनवणी केली की सावकार पंधरा दिवस मला शक्य नाहीये, मला काही करा आणि पैसे द्या. सावकाराने सांगितलं मी तुम्हाला पैसे देतो पण माझं एक काम तुम्हाला करायचं आहे. त्याने सांगितलं काय? की तुम्हाला ह्या जागेमध्ये एक चांगलं घर बांधायचंय. त्या बिचारा मजुराने ठरवलं आयुष्यभर बाबा तुझ्याकडे काम केलं आणि पंधरा दिवसासाठी तू मला घर बांधायला सांगतो. शेवटी सावकाराचा शब्द होता, मजुराला मान्य करावं लागलं, सामान्य माणसाला मान्य करावं लागलं. सावकार पण चांगला होता, विचार खूप चांगला होता. आणि याने पंधरा दिवसानंतर ते घर हळूहळू हळूहळू बांधायला सुरुवात केली. घर बांधून पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसामध्ये घर बांधणं तर शक्य नव्हतं. तो पंधरा दिवसानंतर सांगितलं साहेब मी काम करत राहील पण मला पैसे द्या. त्याने सांगितलं सावकार साहेबांनी तुम्ही घर पूर्ण करा तेव्हाच मी तुम्हाला पैसे देईन. हा मा ज्या वेळेला नोकर घर बांधायला जायचा प्रत्येक वेळेला त्याचा संताप व्हायचा. एक विटा आदळली सावकाराला काहीतरी बोल, सिमेंट आदळलं सावकाराला काहीतरी बोल, प्रत्येक वेळेला काही केलं की सावकाराला रागवायचं. आणि दोन तीन महिन्यानंतर जेव्हा घर पूर्ण झालं आणि त्याने सांगितलं की साहेब तुमचं घर पूर्ण झालेलं आहे, आता माझा एक लाख वीस हजार रुपयाचा हिशोब जो आहे तो तुम्ही मला पूर्ण द्या. आता सावकाराने सांगितलं थांबा, तुम्ही सगळेजण या, कुटुंबासह या, तुमच्या मुलाबाळांना बायकोपोरांना घेऊन या, मी तुम्हाला जेवण देतो, तुम्ही तीस वर्ष माझ्याकडे सेवा केलेली आहे. आणि तो बिचारा जो काम करणारा मजूर असतो तिथे तो नोकर आपल्या कुटुंबासह कसा तरी मनामध्ये राग आवळत त्या सावकाराकडे येतो आणि कसं तरी ताटावर बसून जेवण करतो, पण मनामध्ये सावकाराविषयी प्रचंड राग असतो. जेवण झाल्यानंतर तो बिचारा नोकर सावकाराला सांगतो की साहेब आता तरी माझं सगळं काही पूर्ण झालेलं आहे, तुमचं घर बांधून दिलं, तुम्ही सांगितलं जेवण करायला कुटुंबासकट या, जेवण करायला आम्ही कुटुंबासकट आलो, जेवण झालं, आता तरी पैसे द्या. सावकाराने सांगितलं ही कातर हातामध्ये घ्या आणि ह्या घराला जी रिबीन बांधलेली आहे ती रिबीन तुमच्या हातून मला कापायची. नोकर म्हणतो अरे मी तर याला घर बांधता बांधता फार रागवत होतो, चिडत होतो आणि माझ्या हातून रिबीन कापणार आहे. ठीक आहे बाबा चल कापून देतो. तो नोकराच्या हातून रिबीन कापली जाते. एक लाख वीस हजार नोकराच्या हातामध्ये दिले जातात आणि त्या घराची चावी तो सावकार त्या नोकराच्या हातामध्ये देतो आणि त्याला सांगतो की तुम्ही पंचवीस तीस वर्ष माझ्याकडे काम केलेले, तुमच्या इमानदारीचं बक्षीस म्हणून मी तुम्हाला हे घर बक्षीस देतोय. सांगा बरं, दोन तीन महिन्यामध्ये त्या नोकराने ज्या पद्धतीने घर बांधलेलं होतं त्याच्या मनामध्ये एवढा राग होता, त्याने विचार केला की अरे मी हे घर जर कधी मला मिळणार होतं तर मी जर चांगलं बांधलं असतं तर हे घर मलाच खूप फायदेशीर ठरलं असतं. मी काय चूक केली? एवढ्या मोठ्या देव माणसासाठी मी मनामध्ये काय पाप ठेवून काम करत होतो? तीस वर्ष काम केल्याचं मला अतिशय चांगलं फळ या माणसाने, देव माणसाने दिलं आणि माझ्या मनामध्ये तात्कालिक क्षणापुरता मी कशा पद्धतीने राग आवळत होतो. मित्रांनो, आपल्याला लक्षात आलं असेल की माझ्या सांगण्याचा हेतू कोण आहे, काय. वीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये अतिशय सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीवर हात ठेवून हा सगळा जनसमुदाय उभा करणारा जो नेता असेल तो दादा भुसेंच्या रूपाने आहे मित्रांनो. आणि तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही जर दोन हजार चौदा दोन हजार चार पासून तर दोन हजार एकोणावीस पर्यंत त्यांना अतिशय चांगले आशीर्वाद दिलेले, या वीस वर्षामध्ये तुम्ही दिलेले आशीर्वाद जर तुम्हाला परत तुमच्या घराला मजबूत ठेवायचं असेल तर या मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीस ला दादा भुसेंच्या रूपानेच आपल्याला लोकप्रतिनिधीची गरज आहे, हेच या ठिकाणी आपल्याला नमूद करण्यासाठी मी आलेलो आहे. मित्रांनो, आपल्याला कदाचित माहित नसेल, आपल्यातले बरेचसे लोक मुंबईला जातात. आम्ही ज्या वेळेला जातो, ज्या वेळेला आपल्या भागातला एक सामान्य नेता मुंबईच्या त्या ठिकाणी ज्या वेळेला दिसतो, ज्या वेळेला विधान भवनामध्ये आपला कोणीतरी आवाज उचलतो, आपण कधीतरी गेल्यानंतर आपल्या पाठीवर हात ठेवून विचारलं जातं की सर केव्हा आले, किंवा गरीब कार्यकर्त्याला विचारलं जातं की तुम्ही केव्हा आले, जेवण करा, काय काम आहे. अरे असं आजकाल कोणी विचारत नाही. खरोखर जाणता राजा असेल, सामान्य माणसांचा नेता जर असेल तर तो नेता फक्त मी एकाच माणसामध्ये बघतो, ते दादा भुसेंच्या रूपाने बघतोय मित्रांनो. म्हणून येणारी एक दीड महिन्यामध्ये जी निवडणूक आहे तिच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आलो नाहीये, पण दोन हजार एकोणावीसला मी भाषणांमध्ये जे सांगितलं होतं की malegaon दोन हजार चोवीस पर्यंत malegaonची विकासाच्या दृष्टीने malegaonचे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद झालेली असेल ती दादा भुसेंनी वचनपूर्तीच्या निमित्ताने पूर्ण केलेली आहे. म्हणून अशा नेत्याला एकदा हात वरती करून टाळ्या वाजून आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यायचे तिथे. आणि तुम्हाला सगळ्यांना आन आहे इथं दोन हजार चोवीसला माझा शब्द गेलेला आहे या ठिकाणी भुसे साहेबांना या वेळेला एक लाखाच्या मताधिक्याने आपल्याला विधानसभेमध्ये पाठवायचंय आणि या ठिकाणी एक चांगल्या नेत्याच्या रूपाने एक मोठं मंत्रीपद तुमच्या आमच्या आशीर्वादाने आम्हाला परत पुढच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये मिळवायचंय. मी बाकीचा राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरचा बोलणारा जरी असेल, पण आज malegaonमध्ये जे दिसून येत आहे, malegaonचा चेहरा मोहरा जो बदललेला आहे, इथल्या रस्त्यांचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, आणि खऱ्या अर्थाने मी लहानपणापासून एकच विषय ऐकत होतो, साहेब तुमचं सग अतिशय मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो की दहा टी एम सी पाणी असलेलं नारपारचा प्रकल्पासाठी आपण खूप चांगली मेहनत घेतली आणि तो प्रकल्प आपण मंजूर करून malegaonला सुजलाम सुफलाम करण्याचं स्वप्न जे आपण रंगवलं ते खरोखर तुमचं malegaonच्या जनतेच्या वतीने मी आभार मानतो या ठिकाणी आणि आपल्याला शुभेच्छा देतो. आणि एवढे चांगले प्रकल्प असतील, आज या कृषी महाविद्यालयाच्या बाबतीत मागच्या आठवड्यामध्ये साहेबांनी आम्हाला सगळ्यांना तालुक्याच्या जनतेला इथे दाखवलं, त्यावेळेला असं जे नेत्रदीपक असं महाविद्यालय पाहिल्यानंतर डोळ्याचे पारणं फिटले आणि अभिमान आणि ऊर दाटून आला की malegaonच्या जनतेने वीस वर्षापूर्वी घेतलेला निर्णयाचे त्यांचं ऋण एक एक कामाच्या रूपाने फेडणारा माझा नेता जर असेल तर तो DADA BHUSE. मी परमेश्वराला ह्या ठिकाणी साकडं करतो की आम्हाला प्रत्येक पंचवार्षिकला दादा भुसेंच्या रूपानेच लोकप्रतिनिधी लाभावा, हीच मी परमेश्वराला विनंती करतो. आणि आपल्याला शेवटी जाता जाता या विकास पुरुषाच्या बाबतीत एकच निर्णय घ्यायचा आहे, मतदारसंघाचं नेतृत्व फक्त भुसे साहेब करू शकतात, मतदारसंघातील सामान्य जनतेचे अश्रू फक्त DADA BHUSE पुसू शकतात आणि मतदारसंघातील जनतेला फक्त आणि फक्त न्याय देणारा नेता म्हणून फक्त नावलौकिक असेल आणि तो इतिहासामध्ये त्याची नोंद राहील ते फक्त DADA BHUSE साहेबांच्या रूपाने राहील मित्रांनो. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला मला बोलायची संधी दिली त्याच्याबद्दल मी आयोजकांचा या ठिकाणी आभार मानतो. निश्चितच विधानसभेमध्ये ज्या ज्या वेळेला भाषणांची वेळ येईल त्या त्या वेळेला राजकीय भाषणं करण्यासाठी मी पुढे अग्रस्थानी राहील, याच्या आधीही होतो आताही राहील. आणि निश्चितच आपल्या सरकारने जी जी कामं विकास कामं केलेली, केंद्र सरकार असो राज्य सरकार असो, अतिशय चांगल्या योजना आहेत. मला तर लाडली बहीणची योजना अतिशय सफल योजना आपल्या सरकारने दिलेली, त्या लाडल्या बहिणींना माझी विनंती आहे, तुमचे आशीर्वाद या मा आमच्या महाराष्ट्रातील जे नेते आहेत, कर्तबगार नेत्यांच्या पाठीमागे जर राहिले तर या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारला कोणी हटवू शकणार नाही. म्हणून मी माझ्या महा माता भगिनींना या ठिकाणी विनंती करतो, जिच्या कुशीमध्ये जगातले सगळे पराक्रम जन्माला येतात अशा मातेला मी आज या ठिकाणी विनंती करतो की दोन हजार चोवीसची निवडणूक तुमच्या खांद्यावर राहणार आहे. आणि निश्चितच मी आधीच बोललो, एक लाखाचं मताधिक्य तुमच्या हातामध्ये आहे. म्हणून इथून जाताना तुमच्यावर एक जबाबदारी आहे बाईं म्हणून की ही निवडणूक तुमच्यासाठी तुमच्यासाठीच नाही, केवळ आमच्या सगळ्यांच्या भवितव्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणूनच एक संकल्प घेऊन माझ्या भगिनी इथून जातील आणि आपल्याला निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपलं परत दोन हजार चोवीस ते एकोणतीसचं नेतृत्व दादा भुसेंच्या रूपाने दिसेल, हीच या ठिकाणी माझी अपेक्षा व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.